नमस्कार, मी Jaya, Jaya talks food and lifestyle ह्या चॅनलमध्ये अगदी आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. एक वाटी रवा घ्या आणि बनवा 21 मोदक. अगदी परफेक्ट प्रमाणानुसार मोदक कसे बनवायचे तेही रव्याचे. चला तर मग न वेळ घालवता बनवूया उकडीचे रव्याचे मोदक. एक वाटी रव्याचे मोदक बनवण्यासाठी एक वाटी पाणी घेतलं कढईमध्ये, त्याचबरोबर अर्धी वाटी दूध घेतलं. पूर्ण सर्व दूध वापरलं तरी चालेल. अर्धी वाटी दूध घालून त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं व चवेप्रमाणे मीठ घालून हे सर्व मिश्रण अगदी एखादा मिनिटं चांगली उकळी आली की गॅस अगदी बारीक करायचा. त्यानंतर एक वाटी रवा हा सर्व एकदम घालायचा, म्हणजे पटकन आपल्याला उलातीने चांगलं सर्व रवा मिक्स करता येतो. हा सर्व चांगला रवा जर मिक्स झाला ना, अगदी ही उकड छान होते. सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्याचबरोबर सर्व मिक्स झाल्यानंतर अशा प्रकारे छान मस्तपैकी 5 ते 6 मिनिटं झाकून ठेवायचा हा रवा. झाकून ठेवल्यानंतर हे बघा थंड झाल्यावर 5 ते 6 मिनिटांनंतर आपण चांगला हात लावू शकतो. अशा प्रकारचा जर कोमट गरम असेल तर सर्व काढून घ्यायचा एका प्लेटमध्ये आणि सर्व मळून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटं मळून झाला की हे बघा मस्तपैकी अशा प्रकारे सॉफ्ट होतो. सॉफ्ट करून घ्यायचा आणि सर्व हा एकत्र एकजीव छान असं हे पीठ मळून घ्यायचं. बिलकुलही पाणी किंवा तेल लावायचं नाही. हाताला जरासुद्धा हे पीठ चिटकत नाही, त्यामुळे ही उकड अगदी परफेक्ट झालेली आहे. हे आता आपण झाकून ठेवूया 2 ते 3 मिनिटं. तोपर्यंत एका बाजूला सारण बनवून घेऊया. एक चमचा तूप घालून त्यामध्ये नारळाचा किस घालून घेतला आणि त्याचबरोबर सर्व हा नारळाचा किस घालून कोरडा झाला की त्यामध्ये एक वाटी गूळ घालून सर्व हलवून घ्यायचं. जेव्हा नारळ वाटून घेतलं तेव्हाच मी 3 ते 4 इलायच्या चांगल्या बारीक करून घेतल्या. सर्व चांगलं मंद आचेवर भाजून हे बघा मस्त सारण अशा प्रकारे तयार करून घेतलं. त्याचबरोबर रव्याची उकड झालेली आहे, त्याचा एक गोळा तोडून अगदी छानशी पारी तयार करून घ्यायची. ही पारी बनवताना बिलकुलही हाताला चिटकत नाही. अगदी तांदळाची जशी उकड होते त्या उकडीचं पीठ आपल्याला तूप किंवा पाणी लावावं लागतं अशा कळ्या बनवताना. आता रव्याची उकड जेव्हा आपण अशी बनवतो, हाताला बिलकुलही तेल किंवा तूप लावायची गरज पडत नाही. एकदम मस्तपैकी अशा कळ्या ह्या तयार झालेल्या आहेत. बिलकुल सुद्धा कुठे चुकत नाही किंवा पारी तडकत नाही. अशा प्रकारे जर आपण बनवलं तर अगदी परफेक्ट रव्याचे उकडीचे मोदक तयार होतात. अशा प्रकारे ही मस्त पारीसुद्धा झाली आणि हे मस्त मोदकाचा फूल झालं. त्यामध्ये आपण सारण हे घालून घेऊया. चला तर मग मस्त हे सारण घालून मस्त अशा प्रकारे मोदक तयार करून घेऊया. सर्व कळ्या एकत्र आणून असा मोदक छानसा तयार झाला व अशाच प्रकारे सर्व मोदक मी तयार करून घेते. आवडला ना मोदक? हा चला तर मग हा सर्व अशाच प्रकारे मोदक तयार करून घेतले आणि त्याचबरोबर मोदक बनवायला सुद्धा वेळ लागला नाही, कारण हे उकडीचे मोदक आहे, पण रव्याची उकड अगदी परफेक्ट झाली. अशा प्रकारे जर तुम्ही रव्याची उकड केली तर बिलकुलही हाताला चिटकणार नाही. आणि कुकरमध्ये कुकरची रिंग काढून अगदी 15 मिनिटं शिजवून घेतले. अशा प्रकारचे मस्त शिजून झाले. 15 मिनिटात हे परफेक्ट उकडले जातात. चला तर मग हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल.